जाऊ द्या मरू देऊ, मी ना आता काही कामही करणार नाही आणि शेतात पाणी भरणार नाही आणि पेरणार नाही. पेरलं का शेतकऱ्याचं फक्त आहे ना कर्ज उगवतं, कर्ज, दुसरं काहीच उगत नाही. आणि त्याच्यातले त्याच्यात आहे ना या शेतीत आहे ना कोणी कामही करू लागत नाही. तसे आपले शेतकऱ्याचे पोरं तसे चांगले आहे बरं का, बिचारे शेतकऱ्याच्या शेतकरी आईबापाला मदत करू लागत आहे, चांगले. पण काही काही पोरं आहे ना लाईट डेंजर. अहो एक जणाला म्हणलं त्या दिवशी गाईला चारा टाक, ते डायरेक्ट मला म्हणे गाय चुकून टाक. परत दुसऱ्या दिवशी त्याला म्हणलं भाऊ मोटर चालू करून ये, त्यानं डायरेक्ट गाडीला किक मारली, तसं गावात गेलं, हॉटेलमध्ये जाऊन बसलं. आणि ज्याच्याकडे कोटीना प्रॉपर्टी का त्याला अकल शिकत होतो, रोज 500 रुपये कसे कमवायचे. अरे पोरं हो, शेतीत कष्ट करावं लागत या, हा, आणि मग स्टेटस ठेवायचं. शेती येतं पावर आहे, काम केलं तर पावर आहे ना, हे कसं कळत नाही. आता पाहायच्यातले काही काही पोरं आहे ना, तुम्हाला सांगतो, आता माझ व्हिडिओ पाहतील आणि माय देतील ठोकून, अशा भंगार कमेंट करतील ना का बस, त्याचं नाव नाही आता. हा, जाऊ द्या मरू द्या, त्या सोडून द्या आता का नाही. तीनदा तीनदा तेच बोलण्यात काय अर्थ नाही. परत तुम्ही म्हणता ना हक्कून इकडे काही पण भुकतो. हा, त्यापेक्षा आहे ना कोणाला बोलणंही नको आणि म्हणणंही नको. हा, जाऊ द्या.